गेल्या आठवड्यामध्ये कॅबिनेटमध्ये काही आम्ही मंत्रीगण गेलो नसल्यामुळं महाराष्ट्रात जे काही वादळ निर्माण झालेलं आहे त्यावर त्याच दिवशी पडदा पडला पढ़ पडलेला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेसाहेब आणि अनेक मंत्रीगण यांची त्यां आमची सर्वांची बैठक झालेली आहे ज्या मनामध्ये शंका कुशंका होत्या किंवा काय केलं पाहिजे काही केलं नाही पाहिजे यावर एक वेगळी आचारसंहिता पक्षांतर्गत ही दोन्ही पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या लोकांनी ठरवावी असं एकंदरीत सर्वांचं मत झालेलं आहे म्हणून त्याचाच वादंगाचा परिणाम माहितीवर झाला असं काही समजण्याचं काही कारण नाही आहे दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदेसाहेब हे अमित शहा साहेबाला भेटायला गेले जवळपास पन्नास मिनटं त्याची चर्चा झाली काय चर्चा झाली हे एकनाथ साहेबांनी प्रेसला सांगितलेलं आहे कोणते विषय होते हे सांगितलेलं आहे आणि हे एखाद्या वेळा अमित शहा सारख्या नेत्यांची भेट घेण्यासाठी ही पूर्वनियोजित भेट होती तातडीनं जाणन भेट घेणं असाचला प्रकार नव्हता म्हणून त्याचं स्पष्टीकरण एकनाथ साहेबांनी दिलेलं आहे परंतु काही जणांना त्या राजकारणाचा इतका काही मोठा भाऊकाराची सवय लागलेली आहे मग त्याच्यावर ते कविता करायला लागलेत काही ज्ञानी लोक तर काय संघटनेमध्ये आता यांचे दिवस तर असे वाईट आलेले आहेत मग त्याच्यावर काहीतरी कॉमेंट्स करायचा प्रयत्न करायला लागलेले अव तुमचा पक्ष कुठे गेला हा या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवार मिळाले नाहीत तरी तुम्ही दुसऱ्याच्या पक्षावर बोलता उद्धव साहेबाची आत्ताची अवस्था ही धृतराष्ट्रासारखी आहे बाजूचे काय सांगतात त्याच्यावर अवलंबून यांचं टोमणे ज्याच्यात ते एक्सपर्ट आहेत ते मारायचा ते प्रयत्न करतात नसलेल्या कविता आता त्यांच्या धनेमनी यायला लागलेल्या आहेत आणि म्हणून याचा आम्ही चिंता करत नाही शिंदेसाहेब नाराज जर असेल किंवा शिंदेसाहेबाला जर एखादी भूमिका मांडायची असेल तर ते स्पष्टपणे मीडियासमोर मांडतात हे तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून आमच्या महायुतीमध्ये या यांच्या इतर लोकांच्या पक्षाच्या बोलण्याने काहीतरी मिठाचा खडा पडेल काहीतरी घडेल असं हे दिवस स्वप्न त्यांनी पाहू नये आमची युती ही मजबूत आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे असं तुम्ही जरी असं म्हणत असले तरी गेल्या दोन दिवसामधली जे एकनाथ शिंदेची देहबोली आहे किंवा आजच्या सकाळच्या कार्यक्रमातलं त्यांचं जे वावरणं असेल यावरून स्पष्ट दिसतं की नाराजी अजून काही गेली नाही म्हणजे बिहारच्या शपथविधीला अजित पवार आणि मुख्यमंत्री एकत्र जातात एकनाथ शिंदे वेगळ्या विमानाने जातात पूर्वी असं होत नव्हतं ते आता व्हायला लागलेलं आहे देहबोली आणि या दोन तीन तुम्ही तिघांनाही कधी एका विमानामध्ये एकत्रपणे एखाद्या वेळेला पाहिलं असेल प्रत्येकजण आपापल्या टायमानुसार जात असतो आणि एकनाथ शिंदे साहेबांचं तर हा पहिल्यापासूनचा प्रोग्राम जर ठर ठरतो ते त्या पद्धतीनं जातात वेळ पुढं मागं होत होत असते म्हणून त्याच्यामध्ये गेल्यामुळं काही वे वेगळं वावगं घडलं असं समजायचं काही कारण नाही आहे मला वाटतं सकाळच्या कार्यक्रमामध्ये का सुद्धा ते एकमेकाला भेटून आणि आपापल्या कार्यक्रमाला लिहून गेलेत परंतु आता एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीसकडे पाहिलं नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहिलं नाही याच्यावर काहीतरी कॉमेंट्स करणं मला वाटतं हे योग्य नाही नाही पाहतात आनंद पाहतात त्यात काही गैर नाहीये आणि असं जर असेल तर आम्ही तुम्हाला गळा भेटीचं एखाद्या आणखी पोस्टर तुम्हाला देऊन टाकू परंतु असं इतकं काही असं समजू नका की एकाकडे चुकून पाहिलं नाही तर त्याचा नाराजगीमध्ये परिवर्तन करू नका याच मुद्द्यावर उद्धव ठाकरे असे म्हणाले की कोणीतरी दिलीला गेलं होतं बाबा मला उद्धव साहेबांनी वयामानानुसार आता तरी मॅच्युअर्ड व्हावं पक्षाच्या आमदाराला विचारा त्यांच्या व्यथा पक्षामध्ये काय चाललं याच्याकडे लक्ष द्या हे दुसऱ्याच्या याचं वास घेण्याचं सवय आता हे तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याला परवडणारी नाहीये ज्यांचा पक्ष एवढा मोठा आहे ज्यांच्या पक्षाचे साठ आमदार आहेत आपण वीसवर आहोत त्यातल्या आहे आणि म्हणून बाबा दिल्लीला गेले बाबाने काय केलं हे हे सगळे टोमणे मारणं बंद करा या टोमण्यामुळं पक्ष वाढत नसतो या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला न मिळालेल्या उमेदवारावर चिंता करा उद्या पक्ष संपतोय यापेक्षा मी टोमणे कसा मारतो याच्यात जर तुम्हाला भूषण वाटत असेल तर तुम्हाला लखला आम्हाला त्या तुमच्या टोमण्याने काही फरक पडत नाही एकनाथ शिंदेचा जो स्वभाव किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला उठाव त्याच्या पूर्वीपासून सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचे साहेबांशी असेल अमित शहा साहेबांशी असेल अत्यंत चांगले संबंध आहेत अनेक वेळाला त्यांचं फोनवर बोलणंही होतं ते बोलतही असतात त्याचा आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा असा संबंध जोडणं गैर आहे भाजप अशा प्रकारे अमित शाह म्हणजे त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांशी चांगले संबंध आहे म्हणून इथं त्रास देतोय हे बोलणंच गैर आहे म्हणून असा चुकीचा समज कुठेही पसरता कामा नाही भाजपचे आमचे इथलचे संबंध चांगले इथलचेही चांगले आहेत आणि केंद्रामध्ये अमित शाह आणि देवेंद्र फड मोदी साहेबांशी सुद्धा शिंदे साहेब संबंध अत्यंत चांगले आहेत कधी कधी असतं भांड्याला भांड्या लागत असतं म्हणून याचा एवढा काही घटस्फोटापर्यंत आलेल्याच चित्र जे काही तयार केलं जातं हे चुकीचं घर म्हणल्यानंतर हे लागत असतं याचा तुम्ही चुकीचा अर्थ लावून घेऊ नका एखाद्या थोडं डोळे वटारून जरी पाहिलं तर आता युतीमध्ये भडका होणार आता युती संपुष्टात येणार असे काही प्रकार नाहीवक नारायण पवार आणि त्याच्या लोकांनी ठाण्यामध्ये जिथं शिंदे साहेबांचं बालिकेला मारलं जातो तिथं तुमच्या शिंदे सेनेच्या पदाधिकारी त्याची कुरबुरी चालत असतात पुण्याच्या या जमीन प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की कुणालाही वाचवल्या जाणार नाही त्या संदर्भामध्ये प्रधान सचिवच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे त्यांचा अहवाल काही प्राप्त झालेला आहे आणि म्हणून भविष्यामध्ये जे जे काही कायदेशीर असेल त्या पद्धतीने जे जे त्याच्यात अडकतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन दिल्यामुळं या प्रकरणामध्ये आता बोलणं उचित नाही आता ते

आता या घडीला देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्यामध्ये एक बैठक होऊन एक आचारसंहिता ठरलेली आहे त्या ठरलेल्या आचारसंहितेनुसारच मग तो भाजपचा पदाधिकारी असो सेनेचा असो की राष्ट्रवादीचा असो त्यांना त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे आणि यामुळे कोणतंही भांडण महायुतीमध्ये होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घ्यायची अशा सूचना या वरिष्ठ नेत्यांनी सर्वांना दिलेल्या आहेत यांनी एकनाथ शिंदे यांना एक सल्ला पण दिलाय की प्रत्येक वेळेस या तक्रारी आमच्यापर्यंत आल्यापेक्षा तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी एकमेकांमध्ये चर्चा करून हा विषय सोडवावा मला वाटतं पन्नास मिनिटाच्या भेटीमध्ये हा इतका एक छोटासा विषय इतका वेळ चालत नसतो इतरही मोठ्या विषय त्यांच्या त्यांच्या डोक्यात असतील त्याच्यावर त्यांची चर्चा झाली असेल आणि हा मला तिथं चर्चा झाली का नाही हाच पहिला प्रश्न आहे कारण की एकनाथ साहेब असेल की देवेंद्र फडणवीस असतील ते एवढे मॅच्युअर नेते आहेत ते ह्या सगळ्या गोष्टीचा वरपर्यंत जाऊन काहीतरी स्पष्टीकरण देणे किंवा वर जाऊन काही तक्रार करणे इथपर्यंत पोहोचणार नाही मंत्रिमंडळ आपल्या माध्यमातून ही गोष्ट निश्चितच आहे महाराष्ट्रामध्ये नाही तर देशाच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून ते तिथपर्यंत पोहोचली असावी काय बोलणं झालं या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार खुलासा केलेला आहे म्हणून त्याच्या त्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही बोलणं उचित नाही आणि त्याबद्दलची आम्हाला माहिती सुद्धा नाही नातेवाईकांना सगळं हे काय आताच झालं या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये सरपंचाचे असेल नगरपालिकेचे असेल महानगरपालिकेचे असेल अनेक नगरसेवक हे बिनविरोध निवडून येतात हे प्रथम तर घडत आहे का त्या त्या ठिकाणचा असलेला राजकारणी किंवा त्या ठिकाणचा असलेला पक्ष आपापल्या अप पद्धतीने आपण कसे निवडून येऊ या पद्धतीने प्रयत्न करत असतो हे काँग्रेसच्या राज्यामध्ये झालं नाही झालेलं आहे शरद पवारच्या काळामध्ये किंवा आताही शरद पवारच्या इथं झालेलं नाही का झालेलं आहे परंतु मुद्दा म्हणून तोच प्रश्न सत्ताधाऱ्याला विचारायचा तुम्ही त्या विरोधकांचे सुद्धा सुद्धा काही जे आलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी हा प्रश्न लागू होतो ना म्हणून या निवडणुकीचे तंत्र मंत्र कसे करायचे किंवा कसं निवडणूक जिंकायचं हे सर्वांना माहीत असल्यामुळं त्यावर भाष्य करणं काही चुकीचं नाहीये आणखी एक नवीन तंत्र आलेलं आहे राजगुरुनगर पुण्यात जिल्ह्यातली नगरपालिका आहे तिथं नगरसेवक पदासाठी सर्वसाधारण जागेला एक कोटी तीन लाख रुपयाची बोज लागलेली आहे आणि महिला राखीव झाल्यासाठी बावीस लाख रुपये ला लिला होण्याच्या <laughs> पद्धतीबद्दल तर मला माहित नाही आता हे इतिहासामधली नवीन घटना आहे याची काही मलाही सुद्धा कल्पना नाही अशा बोली लावून नगरसेवक पदाचं मला वाटतं हे पहिल्यांदा असं उदाहरण असेल आणि जर असं असेल तर भविष्यामध्ये राजकारणाला चांगले दिवस नाही असं माझं मत आहे

एखाद्या एस पी कार्यालयामध्ये एखादा लोकप्रतिनिधी आमदार असेल खासदार असेल तर त्याला वेलकम करणे आणि त्याला सोडणे हा प्रोटोकॉल हा दिलेला आहे परंतु काही अधिकारी त्या आम्ही खुर्चीवर बसलो म्हणजे काहीतरी मोठे झालो अशा आयुर्भावामध्ये हलायला डोलायला तयार नसतात त्यांच्यासाठी कदाचित पुन्हा एकदा रिपीट अगेन असे सूचना दिलेल्या आहेत परंतु हा प्रोटोकॉलचा विषय आहे आणि हा पूर्वीपासून चालत आलेला आहे फक्त आचारसंहितेच्या काळामध्ये अधिकारी खुर्चीहून उठत नाहीत हा सगळ्याला असलेला अनुभव आहे हो परंतु इतर वेळेला अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीचा सन्मान केलाच पाहिजे ह्या सगळ्या सूचना आणि अशा पद्धतीचं परिपत्रक सुद्धा गेलेलं आहे लाडक्या बहिणी संदर्भामध्ये पहिल्यांदा जेव्हा असे प्रकार समोर आले त्या टायमाला सरकारने स्वतःहून एक सर्वांना विनंती केली होती ज्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतला आहे त्याने ती योजना आपलं नाव सरेंडर करावं आणि त्या योजनेतून बाहेर पडावं त्यामध्ये लाखो लोकांना सहभाग घेतला आणि ते मा बाहेर पडलेले आहेत जे मूलभूत ज्यांना गरज आहे अशा लाडक्या बहिणीसाठी ही योजना आहे म्हणून आता त्यांच्यावर काय जे वापस घेतलेत त्यांच्यावर आता काय कारवाई करायची की नाही करायची परंतु एक निश्चित आहे सरकारने पहिल्या स्टोकमध्ये जे काय विड्रॉ झाले होते त्यांना वसुलीसुद्धा नाही आणि त्यांच्यावर कारवाई करणार नाही आसा, असं आश्वासन दिलं होतं आता पुन्हा पुन्हा जर अशा घटना घडत असेल तर सरकारने निश्चितच त्याच्यावर काहीतरी खंबीर पावलं उचलतील अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना आहे भाषेचा वाद इथपर्यंत जायला नको प्रत्येकाची आपली बोलीभाषा असते प्रत्येकाला आपल्या आपल्या भाषेमध्ये बोलायचा अधिकार आहे आणि त्यामुळं मारहाण होणे हे मा चुकीचं आहे आज तरुण वयातला पोरगा यामुळं जो डॉक्टर बनण्याचे स्वप्न पाहत होतात जर तो मृत्युमुखी पडत असेल तर हे महाराष्ट्राच्या राज्याला लागलेला कलंक असं समजावं लागेल ला। आपण केलेल्या चुकीचा परिणाम हा एखाद्या कुटुंबावर जर होत असेल तर ही दुर्दैवी आहे म्हणून आपली भाषा त्याचा स्वाभिमान आपल्याला असावा जरूर

एकदा त्यांनी फक्त मनसे आणि शिवसेना एकत्र उ उभाटा एकत्र आली त्याचं अभिनंदन केलं त्याच्यानंतर के संदर्भामध्ये कोणतंही भाष्य केलेलं नाही या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप व्यतिरिक्त इतर कुणाशीही युती करा असे संकेत त्यांनी दिलेले आणि त्याच पद्धतीने आता येणारी महानगरपालिके निवडणुकीमध्ये त्यांचा रो म्हणजे त्यांचा जो कल आहे तो काँग्रेसकडं असणार आहे आणि जेव्हा ते काँग्रेसबरोबर युती करतील तर त्यांना साहजिक आहे उभाट्या गटाला आणि मनसेला सोडावं लागेल आणि म्हणून भविष्यामध्ये आता शरद पवार ह्या महाविकास आघाडीतून बाहेर पडतील काल ससून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर बारा वृद्ध लोकांना त्यांच्या हॉस्टेलला जाण्यासाठी सोडण्यात आलं होतं परंतु त्या हॉस्टेलच्या हो चालकानं ज्या पद्धतीने त्यांना बाहेर बसवलं हो त्यांना जो काही त्रास झाला याची दखल समाज कल्याण खात्याचा मंत्री म्हणून मी घेतली तातडीने आमच्या पुण्याचे आयुक्त श्रीमती मुंडे यांना मी त्या ठिकाणी पाठवलं हो आणि त्यांची काळजी घेण्याच्या सगळ्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि या प्रकाराला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर आपल्या खात्यातर्फे काही कारवाई करता येते का या संदर्भामध्ये त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत मला वाटतं वृद्ध लोकांना अशा प्रकारे त्यांच्या या आयुष्यामध्ये इतकी त्रासदायक भूमिका ज्यांनी कुणी घेतली असेल त्याच्यावर ही कारवाई झाली पाहिजे नसता आम्ही त्यांचासुद्धा सहानुभूतीने विचार करून त्यांच्यासाठी काय करता येईल माझं खातं निश्चित ते काम करेल बहुमत मिळायला चांगली गोष्ट आहे ना निवडणुका आणखी त्या डिक्लेअर होऊ द्या वातावरण पाहू द्या प्रत्येक वेळेला ह्या सगळ्या सर्वेचा अंदाज घेणं चुकीचं असतं सर्वेचे निकाल तुम्ही आत्तापर्यंत पाहताय पूर्व इतिहासामध्ये लोकसभेचे काय अंदाज होते विधानसभेचे काय होते किंवा आताचे निवडणूक जे झाले आहेत बिहार वगैरे या भागामध्ये त्याचे अंदाज काय होते परंतु लोकाचा जनमत जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत हे सर्व प्राथमिक पूर्व म्हणजे पहिल्याच्या स्टेपचे असतात निवडणूक जसं मध्यावर येईल त्या टायमाला खऱ्या अर्थान झालेले सर्वे हे कोण विजयी होणार हे ठरवत आहे भाजप असं सांगतोय की स्वबळावर पेक्षा जास्त जागा प्रत्येक पक्ष म्हणतो उबाटा म्हणत नाही की आमची सत्ता येणार आहे म्हणून आम्ही एवढे जागा लढवणार म्हणून भाजपने म्हणलं तर गैर काय आम्हाला किती जागा जिंकायची किंवा आता किती जागा येणार आहे आणि किती जागा मागायच्या याचं सगळं ठोकताळा आम्ही केलेला आहे आणि त्याची बोलणी करायचा अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना म्हणून जेव्हा बोलणी होईल कशी घडते यावर सर्व काही अवलंबून असणार आहे नाही या संदर्भात मला काही सांगता येणार नाही ते सर्व कोकणातले असल्यामुळे त्यांना तिथलचे राजकारण माहिती असावं जास्त परंतु या संदर्भात अधिकृत मला काही माहिती नाही आता त्या संदर्भात मी काही स्पष्टीकरण देऊ शकत नाही त्याचं ते तटकरे आणि ते आमचे थोरवे तेच जास्त बोलू शकतो एक ताजी बातमी आली मुंबईच्या आधीरी भागामध्ये एका घरातील टॉयलेटमध्ये टँकमध्ये फ्लॅश टँकमध्ये शेकडो मतदार ओळखपत्र सापडलेली आहे आता ही कुणाची आहेत कोणी लपवली याची चौकशी झाली पाहिजे आणि टँकमध्ये आणि ते फ्लॅश करणाऱ्या टँकमध्ये ओळखपत्र टाकून नेमकं त्यांनी काय मिळवलंय हा संशोधनाचा भाग आहे पण अशा प्रकारचं राकेट निश्चित चालत होतं हे त्याच्यावर दिसून येतं आहे म्हणून याचं याची चौकशी झाली पाहिजे आणि हा गंभीर गुन्हा म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आता ते ओळखपत्रावर नाव असतील एरियाचं नाव असेल तिथंच असलेलं लोकप्रदिश लोकप्रतिशा सर्वांना माहीत असेल म्हणून याचं अत्यंत गांभीर्यापूर्वक याची चौकशी झाली पाहिजे आयोगाचा वाट्यावर येतोय अहो हे ओळखपत्र कोणी जमा केले कोणी काढले त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आता निवडणूक आयोगाने ओळखपत्र वाटपाचं काम केलेलं आहे पण जमवण्याचं काम थोडी निवडणूक आयोग करत असतं तिदळचा स्थानिक कोणत्या जो कोणी पुढारी याच्याशी संबंधित असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका